नमस्कार. आज बारा जानेवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला, कर्तृत्वाला मानाचा त्रिवार मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकविल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, मातीच्या प्रत्येक कणाला आणि या मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करते. आज या जिजाऊ जन्मोत्सव निमित्त सर्वांना जय शिवराय. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? मातृतीर्थावर येताना, सिंदखेड राजाकडे येत असताना कायम मनात अनेक भावना दाटून येतात. स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन तीन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. स्वराज स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि या स्वराज्याच्या तीन कोणांमध्ये खरोखर प्रश्न पडतो तो म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचे नक्की स्थान कोणते? आणि बारकाईने बघितले तर हे तीन कोन जोडणारी एक समान रेषा येते. ती समान रेषा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ साहेबांचा विचार केला जातो तेव्हा त्याग आणि समर्पणाचं एक मूर्तिमंत प्रतीक घेऊन समोर उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा अखंड ते प्रेरणास्रोत, अखंड प्रेरणास्रोत म्हणून समोर उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा आजीची वात्सल्य मूर्ती, दुधापेक्षा साईचच जास्त अप्रूप वाटणारी आजी म्हणून त्या वात्सल्याच्या कमंडलू घेऊन, त्या वात्सल्याच्या मंगल कलश घेऊन आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून जिजाऊ मासाहेब ओळखल्या जातात. महत्वाचं कारण अशासाठी की जिजाऊ मासाहेबांनी नेमक्या स्वराज्याला काय दिलं, कुठला संस्कार छत्रपती शिवाजी राजांना दिला. मला वाटतं जिजाऊ मासाहेबांनी सगळ्यात मोठा संस्कार या स्वराज्याला दिला, तो छत्रपती शिवाजी महाराजांना दिला. तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेले, अनेकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य महाराजांच्या स्वराज्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी होती.
तरी सुद्धा साडेतीनशे वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज नाव घेतले की मान आदराने झुकते. याचं फार महत्वाचं कारण म्हणजे जिजाऊ साहेबांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान. जिजाऊ साहेबांनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली, संस्कार दिला. जिजाऊ साहेबांनी या स्वराज्याला जे नैतिक अधिष्ठान दिले, ज्या अधिष्ठानामुळे परस्त्री ही माते ही सुंदर वाटू लागली आणि परस्त्रीला माता म्हणायची एक भावना मराठी मनात जागी झाली. त्यामुळे जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना कायम एक गोष्ट लक्षात ठेवा की शिवराय म्हणण्याआधी जिजाऊ घ्यावं लागतं नाव, शिवराय म्हणण्याआधी जिजाऊ घ्यावं लागतं नाव. जिजाऊंचा जय जयकार करायचा असेल तर फक्त बारा जानेवारी पुरता करू नका. वर्षोनवर्ष तीनशे पासष्ट दिवस हृदयात आई जिजाऊ जपा. प्रेरणा कोणाचीही होत नसते, उजेड कशाचंही पडत नसतो. प्रेरणा कोणाचीही होत नसते, उजेड कशाचंही पडत नसतो. उजेड पाडण्यासाठी स्वतःला जडवून घ्यावं लागतं, सतत धगधगत राहावं लागतं. जिजाऊंची इच्छाशक्ती प्रबळ होती. त्यांचा जणू निर्धारच होता की शिवबा छत्रपती झाल्याशिवाय मी मरणार नाही, मग काळालाही रोखण्यात माझ्या धमक आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी जगाचा निरोप घेतला. पंधराशे अठ्ठ्याण्णव पासून धगधगणारी ज्योत विझली. जिजाऊ म्हणजे विदर्भाची मुलगी, मराठवाड्याची सून, पश्चिम महाराष्ट्रात राज्यकारभार रूपी संसार चालवणारी धोरणी स्त्री. कोकणात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. जिथे त्यांचा मृत्यू झाला ते ठिकाण सारं महाराष्ट्र जिजाऊ नावाने गुंफलं आहे. त्यांची प्रेरणा चंद्र सूर्य असेपर्यंत आम्हाला मिळत राहील. मी तर असे म्हणते, जोपर्यंत त्यांची प्रेरणा तोपर्यंत चंद्र सूर्य राहतील. त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या पावन स्मृतीचं अभिवादन करते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.